नकळत Dhairya करतोय Saaviची मदत, त्याचं सत्य येईल का Saavi समोर? julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. रोजच मालिकेत नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळतात. या सगळ्यातच आता पुन्हा एकदा येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळते की Dhairya Saaviची मदत करण्याचे सगळे प्रयत्न करतोय. अशातच आता तो पोहोचला आहे त्या स्टुडिओ मालकाजवळ, जिथे Saaviला शूट करण्यासाठी यायचं आहे. तिच्या आधी Dhairya त्या मालकाजवळ पोहोचतो. त्या मालकाच्या हातात भली मोठी रक्कम ठेवतो. तो मालक म्हणतो की एवढे पैसे? त्यावर Dhairya म्हणतो की हो, आणि आता जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एकदम मिनिमल प्राइसमध्ये हा स्टुडिओ द्यायचा म्हणून. आणि तो तिथेच थांबतो पडद्याआड. त्यानंतर तिथे Saavi आणि तिचा ग्रुप पोहोचतो. शूटसाठी तो मालक सुद्धा त्यांना ती जागा देतो आणि म्हणतो की हा तुमचा स्टुडिओ शूट करण्यासाठी. Saavi स्टुडिओ बघून खूप खुश होते, कारण तो स्टुडिओ खूप छान असतो आणि तिच्या कामाला साजेसा असतो. Saavi स्टुडिओ भर फिरत असते. Dhairya पडद्यामागेच लपलेला असतो आणि Dhairya Saaviच्या आनंदात स्वतःही आनंदी झालेला दिसतोय. तो Saaviच्या चेहऱ्याकडे पाहतोय आणि तिच्यातच हरवून गेलेला दिसतोय. तेवढ्यातच रीनाची नजर Dhairyaवर पडते. पण आता बघणं फार महत्वाचं आहे की Dhairya Saavi समोर येणार का आणि Saaviला Dhairyaचं हे सत्य कळणार का की तो तिला मदत करण्यासाठी त्याने हे सगळं काही प्रयत्न केलेत ते. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की Dhairyaने केलेली मदत Saavi स्वीकारणार का. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.